नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या अन्सारी कुटुंबात 4 दिवसांपूर्वीच एक विवाह झाला होता आणि त्यामुळे या नवदाम्पत्यासह घरातील आणि नातेवाईक लोणावळा येथे फिरण्यासाठी गेले होते. 17 सीटर बस करून येथून गेलेल्या कुटुंबातील 3 मुली, 1 मुलगा, महिला असे 5 जण वाहून गेले. नवदाम्पत्य यात वाहून गेले होते, ते वाचले, मात्र त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर असून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू आहेत. वाहून गेलेल्यांपैकी चौघांचे मृतदेह काढले. रात्र झाल्याने शोधकार्य थांबवलं असून सोमवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम घेणार असून तळेगाव येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह नेण्यात आले आहेत. नूर शहिस्ता अन्सारी वयवर्ष 35, अमिना आदिल अन्सारी वयवर्ष 13, मारिया अन्सारी वयवर्ष 7, हुमेदा अन्सारी वयवर्ष 6, अदनान अन्सारी वयवर्ष 4 असे सर्वजण राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. येथील पाणी कमी असल्याने ते खडकावर बसले होते. पावसात डोंगर माथ्यावरून मोठा पाऊस पडल्याने हे 5 जण वाहून गेले. ही घटना दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. ही घटना हडपसरमध्ये समजताच येथील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. सय्यदनगर येथील मौलाना असणारे सलमान अन्सारी यांच्या 2 मुली, त्यांची मेहुणी, मेहुणीची एक मुलगी आणि मेहुण्याचा मुलगा असे 5 जण या पुरात वाहून गेले आहेत. सलमान अन्सारी यांच्या 2 मुली हांडीवाडी रो येथील शाळेत शिकत होत्या. ही चारही मुले लहान असून त्यांची मेहुणी नूर अन्सारी ही घरकाम करत होती, तर मेहुणे यांची बेकरी असून त्यांचा मुलगासुद्धा यामध्ये वाहून गेला. या घटनेनं सय्यदनगर भागात शोककळा पसरली आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.